नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News network, आवाज जनतेचा.
शासकीय कर्मचाऱ्यांना वेळेचे बंधन लागून प्रशासकीय कार्यालयात बायोमॅट्रिक प्रणाली सुरू करण्यात आल्याने कामकाजात सुधारणा झाल्याचे दिसून येते. मात्र गावखेड्याच्या विकासाची धुरा असलेल्या ग्रामपंचायत कार्यालयात अद्यापही ही प्रणाली सुरू झाली नाही आणि कर्मचाऱ्यांची मनमानी मात्र सुरूच आहे. कर्मचाऱ्यांच्या अपडाऊनमुळे गावांच्या विकासाला ब्रेक लागल्याने शासनाने ग्रामपंचायतींमध्ये बायोमॅट्रिक प्रणाली सुरू करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. प्रत्येक ग्रामपंचायतची गावातील निगडीत कामांसाठी ग्रामविकास अधिकाऱ्यांची सतत वाट बघत बसण्याची वेळ अनेक गावातील नागरिकांवर येत आहे. कारण बहुतांश ग्रामसेवक, ग्रामविस्तार अधिकारी हे अपडाऊन करतात. त्यामुळे अनेकदा नागरिकांना विविध कागदपत्रांसाठी ग्रामपंचायत कार्यालयाबाहेर ताटकळत बसावे लागते. यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये बायोमॅट्रिक प्रणाली कार्यान्वित करून ग्रामविकासाला योग्य चालना द्यावी अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. जिल्ह्यातील ग्रामपंचायतीमध्ये शासनाच्या माध्यमातून ग्रामविकासाला चालना देणाऱ्या शेकडो योजना राबविल्या जातात. शासनाद्वारे जाहीर झालेल्या विकासाभिमुख योजनांसाठी विशिष्ट मुदतीत कागदपत्रांची पूर्तता करणे बंधनकारक असते. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.